नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट देण्याचा उपमुख्यमंत्र्यांचा निर्णय. विविध प्रश्नांवर खासदारांनी केली पालिका आयुक्तांसोबत चर्चा आणि हिरानंदानीमधील उद्यानाला मिळणार नवी झळाळी. एस टीच्या सुमारे पंच्याऐंशी हजार कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा तसंच वेतनवाढीचा फरक वेतनासोबत देण्यासाठी महामंडळाला दरमहा पासष्ट कोटी रुपये देण्याचा आणि पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम म्हणून बारा हजार पाचशे रुपये देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जाहीर केला आहे. एस टीच्या सर्व कर्मचारी संघटनांची आणि कृती समितीची बैठक सह्याद्री अतिथीगृहात पार पडली. त्यावेळेला उपमुख्यमंत्री बोलत होते. या बैठकीला परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक, उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव नवीन सोना, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी उपस्थित होते. यावेळेला उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की राज्यात अतिवृष्टीमुळे बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकार शेतकरी बांधवांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलंय. एस टी कर्मचाऱ्यांची दिवाळी देखील गोड झाली पाहिजे म्हणून शासनानं आज हा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर एस टीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणं गरजेचं आहे. सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये देण्यासाठी शासनानं सुमारे एकावन्न कोटी रुपये अनुदान देण्याचं मान्य केलं आहे. तसंच सन दोन हजार वीस चोवीस दरम्यान वेतनवाढीतील फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांना दरमहा वेतनासोबत देण्यात येणार असून यासाठी शासनानं पासष्ट कोटी रुपयांची तरतूद केली आहे. तसंच जे पात्र कर्मचारी सण अग्रिम घेण्यास इच्छुक आहेत त्यांना देखील पूर्वीप्रमाणे बारा हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. त्यासाठी शासनाकडे चोपन्न कोटी रुपयांची मागणी एस टी महामंडळानं केली असं सरनाईक यांनी सांगितलं. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरळ सेवा भरतीने सामावून घेणं, डाटा एंट्री कामगारांचं मानधन वाढवणं, सफाई कर्मचाऱ्यांना किमान वेतन, पालिकेच्या निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी त्वरित देणं, हिरानंदानी इस्टेट येथील रहिवाशांना नागरी सुविधा उपलब्ध करून देणं, माजिवडा येथे लोढागृह संकुलात पावसात शिरणाऱ्या पाण्यापासून मार्ग काढणं इत्यादी विविध प्रश्नांवर खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका आयुक्त राव यांच्याशी चर्चा केली. ठाणे महापालिका आयुक्त राव यांच्या दालनात आज खासदार नरेश म्हस्के यांनी भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत ठाणे महापालिकेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष कामगार ठाणेकरांना आपली सेवा देत आहेत. शासन अध्यादेशाप्रमाणे सरळ सेवेतून त्यांना पालिकेत सामावून घेणं अपेक्षित आहे. याबाबत आयुक्तांकडे हा विषय प्रलंबित आहे. दहा वर्षापेक्षा अधिक काळ सेवा देणाऱ्या सत्तर टक्के कामगारांना पालिकेत सामावून घेण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली.
ठाणे महापालिकेत दोन हजार पंधरा सालापासून एकोणतीस कर्मचारी अवघ्या बारा हजार रुपयाच्या मानधनावर काम करतायत. हे सर्व कर्मचारी उच्च शिक्षित असून तुटपुंज्या मानधनावर काम करत असल्यानं त्यांना त्वरित मानधनात वाढ देण्याची मागणी यावेळेला करण्यात आली. हिरानंदानी इस्टेट येथील विकासकानं येथील रहिवाशांना अनेक वर्ष टाउनशिपच्या नावाखाली नागरी सुविधांपासून वंचित ठेवलंय. ज्या मैदानात विकासक मॅरेथॉन घेतो त्याच मैदानात स्थानिक रहिवाशांना खेळू दिलं जात नाही. मोकळ्या भूखंडावर क्लब हाऊस, अँपी थिएटर उभारलं जाऊ शकतं, मात्र टाउनशिपचं नाव घेत या सुविधांपासून रहिवाशांना वंचित ठेवलं जात आहे. या विकासकावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी म्हस्के यांनी केली आहे. तसंच टाउनशिप पूर्ण व्हायला अजून पंचवीस वर्ष जातील तोवर रहिवाशांना वाऱ्यावर सोडलं जाणार का, असा प्रश्न खासदार म्हस्के यांनी विचारत तातडीनं नगरविकास खात्याचे सचिव असीम गुप्ता यांच्याशी नागरी सुविधांबाबत पत्रव्यवहार पालिकेनं करण्याची सूचना केली. यावेळी हिरानंदानी इस्टेट फेडरेशनची कमिटी शाखा प्रमुख प्रवीण नागरे उपस्थित होते. हिरानंदानी येथील राजमाता जिजाऊ उद्यानातील नूतनीकरण आणि सुविधांबाबत आमदार संजय केळकर यांनी पालिका आयुक्त राव यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळेला त्यांच्यासोबत विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट निरंजन डावखरे देखील उपस्थित होते. राजमाता जिजाऊ उद्यानासाठी राज्य शासनानं चार कोटीचा निधी मंजूर केला असून त्याचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. त्याबाबत आराखडा आयुक्तांनी दाखवला. यावेळी केळकर यांनी विविध सूचना केल्या. अनेक उद्यानांच्या नूतनीकरणासाठी किंवा नव्यानं निर्मिती करण्यासाठी खासदार आमदारांचा निधी वापरला जातो, पण कालांतरानं या उद्यानांकडे दुर्लक्ष झाल्यानं त्यांची दुरावस्था होतीये. हे टाळण्यासाठी एनजीओना उद्यानाची जबाबदारी द्यावी, उद्यानांच्या जोपासनेसाठी पालिकेनं आर्थिक तरतूद करावी अशी सूचना केळकर यांनी केली. राजमाता जिजाऊ उद्यानात तुर्तास जिजाऊंचं तैलचित्र स्थापन करण्यात यावं, पुढील काळात मंजुरी मिळाल्यानंतर पुतळा उभारण्यात यावा यावर आयुक्तांनी सहमती दर्शवली आहे. पत्रकारांशी बोलताना आमदार केळकर यांनी अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारावर टीका केली. अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी जागरूक नागरिकांना दरवेळेला न्यायालयात जावं लागतं. कोर्टाच्या आदेशानंतरच कारवाई केली जाते, ही बाब संतापजनक आहे. प्रशासनानं वेळीच कारवाई करावी. केवळ निवडणूक आली म्हणून आंदोलनं न करता भाजपा वर्षभर नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी सक्रिय असते, भ्रष्टाचारावर आसूड ओढत असते, असंही केळकर यांनी स्पष्ट केलं. ठाण्यातील वाढत्या भ्रष्टाचाराविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यावर शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया व्यक्त करत माजी खासदार राजन विचारेंवर टीका केली आहे. त्यानिमित्तानं शिवसेनेचे दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी उघड केलेला नंदलाल समिती अहवाल पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी या आंदोलनावर थेट निशाणा साधला. ज्यांना आनंद दिघे यांनी अनधिकृतपणे भ्रष्टाचारी ठरवलं तेच आज भ्रष्टाचार विरोधी मोर्चा काढतात, हे जगातील आठवं आश्चर्य आहे. दिघे यांनी जेव्हा नगरसेवक आणि अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारावर बोट ठेवलं तेव्हा त्यांच्याच त्यांचेच शिष्य म्हणवणारे लोक आज उलट नाट्य करतायत असं ते म्हणाले. त्याच पार्श्वभूमीवर तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी नंदलाल समिती नेमली होती. समितीच्या अहवालात काही नगरसेवक आणि अधिकाऱ्यांवर गंभीर आर्थिक अनियमिततेचे उल्लेख होते. त्यात राजन विचारे यांचंही नाव होतं. दोन हजार सात साली ठाणे महापालिकेत हा अहवाल दप्तरी दाखल झाला असा आरोप म्हस्के यांनी केला. दिघे साहेब खोटं बोलले का? दिघे यांनी ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले तेच आज भ्रष्टाचार विरोधी मोर्चेचे नेते बनलेत. जर आनंद दिघे यांनी केलेले आरोप खोटे असतील तर विचारे यांच्यासोबत असलेल्या केदार दिघे यांनी याचं उत्तर द्यावं. आनंद दिघे खोटे होते का हे त्यांनी स्पष्ट करावं. ज्यांच्यावर नंदलाल समितीने आरोप केले तेच आज सत्ताधाऱ्यांवर बोट ठेवतायत हे चुकीचं आहे. भ्रष्टाचार विरोधात मोर्चा काढण्याआधी त्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे असंही म्हस्के म्हणाले. लाडक्या बहिणींच्या ई केवायसी सर्व्हरमध्ये सुधारणा केल्या जात आहेत. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी करण्याची मुदत आहे. तसंच पूरग्रस्त भागासाठी आणखीन पंधरा दिवस मुदत वाढवून घेणार आहे असं महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं. ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मंत्री अदिती तटकरे उपस्थित होत्या. मेळाव्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. लाडक्या बहिणींच्या ई केवायसीमध्ये सर्व्हरमध्ये अनेक सुधारणा केल्या जात आहेत. दररोज जवळपास चार ते पाच लाख लाडक्या बहिणींची ई केवायसी प्रक्रिया होते. आतापर्यंत अंदाजे एक कोटी दहा लाखापेक्षा जास्त महिलांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली असून अडीच लाखापेक्षा अधिक महिलांची नव्वद टक्के प्रक्रिया पूर्ण झाली आहे. महिलांना अद्यापही प्रक्रियेसाठी नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. पूरग्रस्त भागात महिलांसाठी आणखीन पंधरा दिवसांचा कालावधी वाढवून घेणार आहोत असं तटकरे यांनी स्पष्ट केलं. तसंच ठाणे महापालिकेत महापौर ठरवताना राष्ट्रवादीची भूमिका निर्णायक राहील त्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं तटकरे म्हणाल्या. ठाणे महापालिका ही भ्रष्टाचाराचा अड्डा बनली आहे. तिला आता सुधारावंच लागेल. अधिकारी वर्गानं तिला पोखरून टाकलंय. गोल्डन गँगच्या लीडरनं ठाण्याचं वाटोळं केलं. या भ्रष्टाचारापासून रोखण्यासाठी आणि ठाणे महापालिकेतील दरोडेखोरांना रोखण्यासाठी तसंच ठाणेकरांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र आलोत असा नारा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी धडक मोर्चाच्या निमित्तानं दिला. तसंच यावेळेला पालिका आयुक्तांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन सादर केलं. ठाणे महापालिका हद्दीतील विविध प्रश्नांवर सोमवारी उद्धव सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्या वतीनं धडक मोर्चा पालिकेवर काढण्यात आला. या मोर्चामध्ये उद्धव सेनेचे नेते भास्कर जाधव, माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, कल्याण जिल्हाप्रमुख महिला वैशाली दरेकर, दीपेश म्हात्रे, जितेंद्र आव्हाड, शहर अध्यक्ष मनोज प्रधान आणि काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण इत्यादी उपस्थित होते. यावेळेला महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या शिष्टमंडळानं मनपा आयुक्तांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. यावेळेला शहरातील वाहतूक कोंडी, रस्त्यावरील खड्डे, पाणी समस्या, भ्रष्टाचार, एकेका विभागात अधिकारी काम करत असून त्यांच्या बदल्या केल्या जात नाहीत इत्यादींसह इतर मुद्द्यांवरून आयुक्त राव यांना धारेवर धरण्यात आलं. काही विभागात आजही भ्रष्ट अधिकारी काम करतायत. निवडणूक विभागात कार्यरत असलेले सचिन बोरसे याला हटवा, त्यांची बदली का केली जात नाही असा सवाल करत त्यांची बदली केली जाईल असं आश्वासन आयुक्तांनी दिलं. मतदान यादीवर काम सुरू आहे, मात्र त्यात काही घोळ झाला, बोगस मतदार घुसवले तर यावेळेला त्या अधिकाऱ्याला सोडणार नाही असा इशारा माजी खासदार राजन विचारे यांनी दिलाय. पालिकेमधील शहर विकास विभागात सुरू असलेला घोटाळा तुम्हाला माहीत नाही का, असे अनेक सवाल करून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आयुक्तांना भांबावून सोडलं.